बातमी आहे मालवणची. मालवण तालुक्यातील आंबेरी गावामध्ये महायुतीचे उमेदवार निलेश राणे यांच्या प्रचाराला जोर. गावात असंख्य विकास कामे राणे साहेबांनी केली आहेत. पुढे अजूनही विकास कामे प्रगतीपथावर आहेत आणि लवकरच ती ते निवडून आल्यावर पूर्ण करतील असा विश्वास तेथील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी दर्शविला.
विधानसभा निवडणुका येत्या 20 तारीखला सुरू होत आहे. अवघे 2 या 3 दिवसच फक्त शिल्लक राहिलेले आहेत आणि सर्वच ठिकाणी आपापल्या उमेदवारासाठी जोरदार प्रचार सुरू आहे. तर अशाच प्रकारे मालवण तालुक्यातील आंबेरी गाव आणि या आंबेरी गावातील वरचीवाडी इथे सगळे महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांचा हा प्रचार कशा पद्धतीने सध्या सुरू आहे. दादा, काय सांगाल, तुमचा हा जो प्रचार आहे तो सध्या कशा प्रकारे जोर धरून आहे आणि कशा प्रकारे आपला प्रचार सुरू आहे?
नमस्कार, मी आंबेरी सरपंच मनोज डिचोलकर. तर आपल्या या ठिकाणी महायुतीचे उमेदवार, आमचे सर्वांचे लाडके नेते आमचे निलेशजी राणे साहेब या ठिकाणी कुडाळ मालवण मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत आणि आंबेरी गावातून त्यांना बऱ्यापैकी प्रतिसाद आहे. आणि जसं मागच्या खासदारकीला ज्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपलं त्यावेळी कसं भाजप होतं, त्यावेळी भाजपला आम्ही एक 400 मतदान देऊन म्हणजे 80%च्या वर गावाने मतदान दिलेलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी पण आज निलेश साहेबांना आम्ही जास्तीत जास्त एक 450 तरी क्रॉस करू अशी आमची सर्वांची जी आमची आज जी एकी आहे गावाची, त्या एकीच्या जी एकी आहे त्या एकी बघून मी सांगतोय की एक 450 आम्ही नक्कीच क्रॉस करू. एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, या ठिकाणी 10 वर्षामध्ये आपले खासदार, आपले आमदार जे आपले म्हणजे त्यांचे पक्षाचे जे उबाठाचे जे होते किंवा त्यांचे पालकमंत्री होते, 10 वर्षामध्ये या ठिकाणी कुठच्याही प्रकारचा विकास केलेला नाही. पण त्यानंतर जेव्हा भाजपचे आमचे पालकमंत्री फक्त एक चव्हाण साहेब होते आणि त्यांच्या माध्यमातून निलेश साहेबांनी आमच्या आंबेरी गावासाठी एक मला मी 1.5 वर्ष झालं, मला दीड आता 2 वर्ष पूर्ण होतील मला सरपंच पदाला, पण ह्या 1.5-2 वर्षामध्ये या गावासाठी 2.5 कोटीच्या वर साहेबांनी निधी दिलाय. निलेश साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला प्रत्येक वेळेला आणि पालकमंत्री साहेबांनी आम्हाला तो निधी दिलाय किंवा आमचे दादानी म्हणजे नारायणराव राणे साहेबांनी पण या ठिकाणी निधी दिलेला आहे. तर हा सर्व निधी बघून, ह्या गावाची सर्व एकी बघून या ठिकाणी हा सर्व निधी आपल्या गावामध्ये आंबेरीमध्ये साहेबांनी दिलेला आहे. तर या अगोदरचे जे खासदार, या अगोदरचे आमदार यांनी या ठिकाणी कुठच्याही प्रकारचं काम न करता फक्त श्रेय की फक्त आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून, एवढंच काम करतायत, बाकी काही करत नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त मतदान देऊन निलेश साहेबांना या ठिकाणी आम्ही निवडून आणू असं मी पुऱ्या गावाच्या वतीने मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच आपला हा जो आंबेरी गाव आहे आणि हा जो असा रस्ता आहे, एकीकडून चौक्या साईडला बाहेर पडतो आणि एकीकडून कुडाळ बाजारपेठ जायला हा जो रस्ता आहे, तर ह्या रस्त्यावरती मध्ये एक जी संरक्षक भिंत आहे ती अशी कुठेतरी कोसळलेली आहे, म्हणजे कोसळलेल्या अवस्थेकडे झुकलेली आहे आणि तिकडून येणाऱ्या जाणाऱ्यांच्या जे ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या मनात भीती निर्माण होत आहे. तर त्याच्यासाठी कोणत्या प्रकारे प्रयत्न झाले आहेत आपल्या माध्यमातून?
आपल्या माध्यमातून म्हणजे त्या ठिकाणी आमच्या जे बाजूला जे एक धामापूर गाव आहे आणि त्या ठिकाणच्या सरपंचांनी वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून की त्या ठिकाणी धोका निर्माण आहे म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याच्यासाठी नोटीस दिलेली आहे किंवा त्यांना ते कळवलेलं आहे, पण त्यांनी आजपर्यंत काही केलेलं नाहीये. त्यांनी फक्त काही एक त्यांना फक्त ते सावधानचे फक्त बोर्ड लावलेले आहेत, पुढे काय असेल ती कारवाई करतो म्हणून सांगितलेली, पण अजूनपर्यंत झाली नाही, पण होईल भविष्यात काय असेल ती.
जी तिथे संरक्षक भिंत जी आहे वरती,
आणि एक मिनिट फक्त, त्या भिंतीचा जो विषय आहे ना, तो त्या दिवशी आमच्याजवळ नारायणराव राणे साहेब आपले या ठिकाणी आंबेरीमध्ये मिटिंग होती, त्या मीटिंगमध्ये पण तो आम्ही सर्व विषय दादांना आम्ही सांगितलेला आहे. तर साहेब बोलले की काय असेल ते आम्ही उद्या Election होऊ दे, Election झाल्यानंतर काय असेल ते आपण ते करून घेऊया.
नक्कीच तुम्हाला असा विश्वास आहे की निवडणूक झाल्याच्या नंतर तुमच्या कार्याची जी काही पूर्तता आहे ती होणार आहे
100%.
नक्कीच. परंतु तुम्हालाही असं वाटत असेल ना की तुमची जनसामान्य माणसं आहेत जी आंबेरी गावातून त्या रोडने सुद्धा जात असतात, तर ती जी संरक्षक भिंत आहे ती धोकादायक आहे,
ती नक्कीच धोकादायक आहे साहेब. आणि ती आम्ही नारायणराव राणे साहेबांच्या कानावर पण हा विषय आम्ही एक 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी जेव्हा मिटिंग झाली त्यावेळी आम्ही घातलेला आहे कानावर. साहेब बोलले झालं Election झाल्याच्या नंतर काय असेल ते मी करून देतो.